नमस्कार. देविकाच्या मैत्रिणी सत्याला हसत असतात, त्यामुळे मीराला राग येतो. मीरा त्यांचा चांगलाच अपमान करते आणि सत्याचा अभिमान दाखवते. म्हणते, मला माझ्या नवऱ्याचा अभिमान आहे, कसाही असला तरी माझा नवरा लाखात एक आहे. तो स्वतः कष्ट कमवतो, स्वतः कमवतो आणि स्वतः खातो, असं दुसऱ्यांच्या जीवावर पार्ट्या करत नाही. ते ऐकून देविकाला राग येतो. त्यानंतर देविका म्हणते, मीरा काय बोलतेस? तेव्हा मीरा म्हणते, मग बरोबरच बोलते मी. लाज नाही वाटत माझ्या नवऱ्याच्या जीवावर पार्ट्या करतेस आणि माझ्या नवऱ्यालाच बोलतेस? चल, तुझा हा इथला बोजा बिस्तराचा गुंडाळायचा आणि इथून निघायचं. सगळ्या मैत्रिणींना इथून आत्ताच्या आत्ता घरी पाठव, नाहीतर मी काय करेन ना ते सांगू शकत नाही. निरूपा आणि देविका हादरतात. देविका मैत्रिणींना म्हणते, तुम्ही आता या, मी बघते हिच्याकडे. तेव्हा सत्या म्हणतो, ए चिचुंद्रे, तू काय बघणार आहेस का आमच्याकडे? चल फुटा इथून सगळ्यांनी. सगळ्या मैत्रिणी पटापट घराच्या बाहेर पडत असतात. तेवढ्यात पंकज घरात येतो आणि म्हणतो, काय झालं इथे? तेव्हा देविका म्हणते, बघ ना बेबी, या दोघांनी माझ्या मैत्रिणींना हकलून दिलं. पंकज म्हणतो, काय त्यांची एवढी हिंमत? तेव्हा सत्या म्हणतो, हो आहे आमची एवढी हिंमत, कारण आम्ही आणलेल्या सामानातून ही यांना पार्ट्या करून देते, नको हवे तेवढे पदार्थ बनवते, काय गरज आहे? तू तुझ्या पैशाने सामान आणायचं आणि मैत्रिणींना बोलून पार्ट्या द्यायचं, कळलं? आमच्या पैशातून आणलेल्या सामानातून नाही. आणि माझ्या बायकोने सगळे पदार्थ बनवले होते, तुझ्या मैत्रिणींना पार्ट्या द्यायच्या आहेत तर तू बनव. तेव्हा पंकज म्हणतो, ए बोललोय ना मी आता पैसे देणार आहे म्हणून घर खर्चाचे. तेव्हा सत्या म्हणतो, जेव्हा पैसे देशील ना तेव्हा तोंड वर करून बोल, आत्ता बोलायचं नाही, आत्ताच्या आत्ता तू पण इथून सटक. निरूपा म्हणते, बबड्या जा, तू दमून आला असशील ना, जा फ्रेश हो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो हो, तुझा बबडा तर किती दमून आला, बाप रे, ऑफिसमध्ये काय कष्टाची कामं करतो काय? अगं पण कुठच्या ऑफिसला गेला होता, याला तर अजून काम पण भेटलं नाहीये. तेव्हा देविका म्हणते, ए तू माझ्या नवऱ्याला बोलायचं नाही या. तेव्हा मीरा म्हणते, का नाही बोलायचं? तुझ्या मैत्रिणींसमोर माझ्या नवऱ्याला कशी चुरूचुरू बोलत होतीस? बोलणार, माझाही नवरा तुझ्या नवऱ्याला बोलणार, कारण माझा नवरा घर खर्च चालवतोय, माझा नवरा सगळ्यांना पोसतोय, मग आम्ही दोघंही बोलणार. तुम्हाला जे काही मिळतंय ना ते गपगुमान गिळायचं, आणि इथून पुढे जर माझ्या नवऱ्याला कोणी पनवती म्हटलं ना तर याद राखा, गाठ मीराशी आहे. तेवढ्यात तिथे सत्यजित गायकवाड येतात आणि ते टाळ्या वाजवतात आणि म्हणतात, वा वा मीरा, असाच नवऱ्यासाठी स्टँड घे. अगं आपल्याला दुसऱ्याला उलटून बोलायचंच नाहीये. अगं जो जिथे चुकत असेल तिथे आपण बोललंच पाहिजे. उगाच आपल्याला जो त्रास देत असेल, बोल लावत असेल तर आपल्याला बोललंच पाहिजे. असं आपण गप गुमान गिळून उभं राहायचं आणि सहन करायचं नाही. आज कशी बोललीस असंच बोलायचं. तेव्हा निरूपा म्हणते, काय तुम्ही तिला फूस लावताय भांडणाची? तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा भांडणं करायला आणि लावायला तू एक्सपर्ट आहेस ग त्यात, मीरा तशी नाही आणि मीराला ते जमणारही नाही. सत्या म्हणतो, हो बाप, अगदी बरोबर बोलतोस, माझी बायको तशी नाहीच आहे. आणि सत्या सगळ्यांसमोर मीराच्या खांद्यावर हात टाकतो आणि म्हणतो, खरंच मला सुद्धा माझ्या बायकोचा खूप अभिमान आहे, मला एवढी सुगरण बायको भेटली आहे. तेवढ्यात रव्या येतो आणि म्हणतो, हो दादा अगदी बरोबर, मी शेफ असून सुद्धा वहिनी मला मागे टाकते. काय तिच्या हाताला चव आहे रे, खूप भारी. एखादा हॉटेल टाकलं ना तर काय चालेल, तुम्ही बक्कळ पैसा कमवू शकता. आता मात्र रव्याचं ते बोलणं ऐकून देविका, निरूपा आणि पंकजला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.